ठाकरेगडाचे आमदार राजन साळवी यांच्या घरी एसीबीची धाड पडली असून गेल्या अनेक तासांपासून एसीबीची टीम तपास करते त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे आज आमदार डॉक्टर राजन साळवी यांची चौकशी सुरू आहे तर कदाचित अशी वेळ माझ्यावर देखील येईल असं ते म्हणाले खर तर आपण बघितलं असाल की शिवसेनेबरोबर लोक आहेत शिवसेना फोडून शिवसेना मध्ये होऊन सुद्धा शिवसेनेवर लोक राहिले आहेत आणि कालच्या महापत्रकार परिषदेनंतर भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू दिवसेंदिवस घसरत चालली आहे कारण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांना कळले की शिवसे ची शिवसे ची शिवसे की शिवसेनेची घटना काय आहे शिवसेनेचे जे फूट पडले म्हणजे ते आमदार अपत्र ठरू शकतात परंतु राजकीय दबावामुळे राज्य निवडणूक आयोग असू देत केंद्रीय निवडणूक आयोग देत किंवा अध्यक्ष असून देत या सगळ्यांनी कायदे धाब्यावर बसून या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आणि त्याविरोधात आता जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे आणि त्यामुळे तो रोष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी त्यामध्ये कुठेतरी त्या रोषाला आपण कारणीभूत नाही तर दुसरीकडे त्या लोकांचं लक्ष वळवण्यासाठी काल आमचे युवा सेनेचे सचिव सुरज चव्हाण यांना अटक करण्याचा प्र अटक झाली आज आपले राजन साळवी खरं तर त्यांच्यावर रेसिपी जे हो वर्षभर कारवाई चौकशी सुरू आहे आणि ह्याच्यावर यानाकालीन धाड या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न झाला उद्या आमच्यावरही हा प्रसंग येईल परंतु सगळेच लोक काही भीती नसतात सगळेच लोक काही आयुष्याला बळी बनणार नसतात किंवा सगळेच लोक आपली धोरणं ध्येय धोरणं सोडून ज्या माणसाने आपलं मोठं केलं आहे त्या माणसाच्या पाठीशी न राहणारी नसतात आम्ही ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे शिवसेने गाव ते ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहू अनेक अडचणींना आम्ही आधी ह्यारी सामना दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सामना देऊ आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय ही लढाई आता महाराष्ट्राची उद्धव ठाकरेंची नाही आमची नाही किंवा शिवसेनेची नाही ही लढाई आता महाराष्ट्राविरुद्ध गुजरात गुजरातच्या व्यापाऱ्यांची आहे आणि त्यामुळे या लढाईत आम्ही निश्चित जिंकू thanks